भारतातील सर्वात जास्त विकसित, आधुनिक आणि श्रीमंत राज्यांचा विषय घेतला तर यामध्ये सर्वात अव्वल स्थानावर येतं ते म्हणजे महाराष्ट्र राज्य. त्यामुळेच महाराष्ट्राकडे संपूर्ण भारताचंच नव्हे तर पूर्ण जगाचं लक्ष लागून असतं. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचं राजकारण काही सुद्धा इतकं सोपं नाहीये. महाराष्ट्राच्या राजकारणाकडे पूर्ण भारताचं त्याचप्रमाणे जगाचं लक्ष लागून असतं. त्याचमुळे महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सुद्धा तितकंच मानाचं आणि प्रतिष्ठेचं मानलं जातं. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा इतिहास बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत कोण कोण मुख्यमंत्री झालं, कोण सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री झालं, त्याचप्रमाणे सर्वाधिक जास्त काळ कोण मुख्यमंत्री राहिलं, त्याचा संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
नमस्कार, मी राहुल, आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
ब्रिटिश काळात बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये महाराष्ट्राचा काही भाग, त्यानंतर गुजरातचा सौराष्ट्र असा हा थोडासा भाग एकत्रित होता. त्यानंतर महाराष्ट्राच्या विलिनीकरणानंतर एक मे एकोणावीसशे साठ रोजी महाराष्ट्र एक स्वतंत्र राज्य म्हणून घोषित करण्यात आलेलं होतं आणि महाराष्ट्रातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री झाले. तर मित्रांनो, महाराष्ट्राचा प्रथम मुख्यमंत्री पदाचा मान हा यशवंतराव चव्हाण यांना जातो. तर तेव्हापासून तर आतापर्यंत महाराष्ट्रात एकूण वीस जणांनी या मुख्यमंत्री पदाचा मान पटकावलेला आहे. तर सर्वप्रथम यशवंतराव चव्हाण, त्यानंतर मारोतराव कन्नमवार, त्यानंतर पी के सावंत, नंतर वसंतराव नाईक, त्यानंतर शंकरराव चव्हाण, त्यानंतर वसंतदादा पाटील, त्यानंतर शरद पवार, त्यानंतर बॅरिस्टर ए आर अंतुले, त्यानंतर बाबासाहेब भोसले, वसंतदादा पाटील, शिवाजीराव पाटील निलंगेकर, त्यानंतर शंकरराव चव्हाण, त्यानंतर सुधाकरराव नाईक, मनोहर जोशी, नारायण राणे, विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस, त्यानंतर शिवसेनेचे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे अशा या वीस लोकांना या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदाचा मान मिळालेला आहे. या वीस जणांपैकी काही जणांना फार कमी काळ या पदाचा लाभ मिळालेला आहे. काही जण फक्त एकदाच मुख्यमंत्री झाले, तर काही जण दोनदा, काही जण तीनदा, तर एक व्यक्ती असा होता की तो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीपदी चार वेळा विराजमान झालेला आहे. तर यांची आपण संपूर्ण यादी आता बघणार आहोत.
तर आता एकापेक्षा जास्त वेळा मुख्यमंत्रीपद भूषवणारे मंत्री कोण होते त्यांची आपण यादी बघूया. तर सर्वप्रथम विलासराव देशमुख यांना दोन वेळा मुख्यमंत्री पदाचा मान मिळालेला आहे. त्यानंतर अशोकराव चव्हाण यांना सुद्धा दोन वेळा, शंकरराव चव्हाण यांना दोन वेळा, वसंतदादा पाटील यांना तीन वेळा, त्यानंतर वसंतराव नाईक यांना सुद्धा तीन वेळा आणि महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा तीन वेळा मुख्यमंत्री पदाचा मान मिळवलेला आहे. तर महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त म्हणजे चार वेळा शरद पवार यांना या पदाचा मान मिळालेला आहे. माननीय शरद पवार यांनी सर्वाधिक चार वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलेलं असलं तरी त्यांचा पूर्ण कालावधी हा फक्त साडेपाच वर्षाचा होता. म्हणजेच त्यांच्या या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात त्यांची सत्ता कधी एक वर्ष टिकली तर कधी दोन वर्ष, तर असा चार वेळा मिळून त्यांचा कालावधी हा फक्त साडेपाच वर्षाचाच होता. आता देवेंद्रजी फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागलेली आहे. ते तिसऱ्यांदा या पदाची जबाबदारी सांभाळत आहे. याआधी त्यांनी पहिल्यांदा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात पूर्ण पाच वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवलं होतं. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये गाजलेल्या पहाटेच्या शपथविधीनंतर फडणवीस यांनी अवघ्या साडेतीन दिवसानंतरच मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला होता. तर सर्वाधिक कमी काळ जर कोणी मुख्यमंत्री असेल तर ते देवेंद्रजी फडणवीस होते. ते फक्त साडेतीनच दिवस या राज्याचे मुख्यमंत्रीपद त्यांनी सांभाळलेलं होतं. तर सर्वाधिक जास्त काळ जर कोणी या मुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळलेली असेल तर ते होते मुख्यमंत्री वसंतराव नाईक. तर मित्रांनो, वसंतराव नाईक यांनी एकोणावीसशे त्रेसष्ट ते एकोणावीसशे पंच्याहत्तर असे सर्वाधिक अकरा वर्षापेक्षा अधिक काळ मुख्यमंत्रीपद भूषवलेलं होतं. त्यानंतर विलासराव देशमुख यांना अधिक काळ मुख्यमंत्री पदावर संधी मिळालेली होती. तर सर्वात कमी साडेतीन दिवस मुख्यमंत्रीपद हे फडणवीस यांनी भूषवलेलं आहे. महाराष्ट्रात वसंतराव नाईक हे मुख्यमंत्री झाले, त्यानंतर त्यांचेच पुतणे सुधाकरराव नाईक हे सुद्धा एकदा मुख्यमंत्री झाले होते. म्हणजेच अशा या काका पुतण्याच्या जोडीने महाराष्ट्राची धुरा सांभाळली होती. त्याच नंतर शंकरराव चव्हाण आणि त्यांचे पुत्र अशोकराव चव्हाण या सुद्धा पिता पुत्राच्या जोडीने मुख्यमंत्री पदाची जागा सांभाळलेली होती आणि त्यांनी या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं होतं. या महाराष्ट्रात अनेक वेळा काही मंत्र्यांना उपमुख्यमंत्री पदाची जागा सुद्धा मिळालेली होती, परंतु जे जे उपमुख्यमंत्री झाले त्यांची मुख्यमंत्री पदाची स्वप्न अजून सुद्धा पूर्ण झालेली नाहीयेत. तर मित्रांनो, देवेंद्रजी फडणवीस हे असे एकमेव व्यक्तिमत्व आहेत की ज्यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची आणि मुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळलेली आहे. तर त्यानंतर सर्वाधिक जास्त वेळा जर कोणी उपमुख्यमंत्री पदाची जागा सांभाळलेली असेल तर ते नेते आहेत अजितदादा पवार. तर अजितराव पवार यांना सर्वाधिक सहा वेळा उपमुख्यमंत्री पदाची जागा मिळालेली आहे.
परंतु अजितदादांना आजपर्यंत मुख्यमंत्रीपद हे मिळालेलं नाहीये. या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीने कायमच त्यांना मात दिलेली आहे. तर अजितदादांचं हे स्वप्न लवकरच पूर्ण होणार का ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. आणि यानंतर मित्रांनो, मुख्यमंत्री पदावर असताना महाराष्ट्राचा सर्वाधिक जास्त विकास कधी झाला यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो, अशा जास्तीत जास्त इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. जय महाराष्ट्र.